आश्चर्याचं वाटतंय की वाईला एक सांस्कृतिक वारसा आहे आणि आत्ता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणाला ऐतिहासिक वारसा आहे. तुमच्या वाईतल्या शाळेच्या विद्यार्थ्यांची की ज्या वाईला सांस्कृतिक वारसा आहे, जिथे गेली अनेक वर्ष वसंत व्याख्यानमाला चालते, जे वाईचं भूषण आहे. वाईच्या असलेल्या म्हणजे आमच्या आठवणी अशा आहेत की मोठं मंदिर याचं गणपतीचं मंदिर, आम्ही तुमच्यासारखेच ट्रिपला असताना वाई पाहिलंय आणि तेव्हाचं जे वाई डोक्यात राहिलंय ते मगाशी मी कोणाला तरी शिक्षकांना विचारलं ही कुठल्या शाळेची ट्रिप आहे, तेव्हा मला कळलं की वाईची आहे आणि त्याच्यामुळे मला वाईशी खूप नाती जुळलेली आहेत. तिथे आमच्या सावंत मॅडम आहेत कॉलेजवर, ते यादव सर एक आहेत, पवार पवार सर आहेत आणि बरीच मंडळी ओळखीतली आहेत. तर आज तुमच्यासमोर बोलायला अशासाठी मिळतंय, त्याचा योग असा की काल भोरला एका कार्यक्रमाला आलो होतो. कसं असतं बघा, रायगडावर आपण खूप वेळा ऐकलंय की क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर राजा शिवछत्रपती की जय. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला एका संकल्पाची पूर्ती झाली की जिथे आमचे राजे हे छत्रपती झालेले आहेत आणि ती संकल्पाची पूर्ती जी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला रायगडावर झालेली आहे, त्या संकल्पाची सुरुवात सुरुवात ही महत्त्वाची असते. त्या संकल्पाची सुरुवात ज्या जागेतनं झाले त्या जागेचे आज तुम्ही आणि आम्ही साक्षीदार आहोत की ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी शपथ घेतली. शपथ या शब्दाला अर्थ किती असतो बघा. शपथ म्हणजे तुमचा संकल्प असतो, शपथ म्हणजे तुमचा दृढ निश्चय असतो. आम्ही शपथा कोणत्या कोणत्या घेतो, शपथ कोणती असावी. तुम्ही जर तुमच्या आयुष्याचा विचार केलात तर आपण सहज शपथ घेतो कोणती पण, एखाद्या साधी क्षुल्लक कोणती तरी गोष्ट असते आणि ती पुढच्याला पटावी याच्यासाठी आपण साधी शपथ घेत असतो कोणती तरी. पण एका शपथेमध्ये किती ताकद असू शकते, एका संकल्पामध्ये किती ताकद असू शकते आणि त्या जागेमध्ये किती ताकद असू शकते. लक्षात घ्या, त्या काळामध्ये आता शिवाजी महाराजांचा इतिहास झाला, हा नंतरचा काळ झाला, पण त्यावेळेस राजे सोळाव्या वर्षाचे होते. सोळावं वरीस धोक्याचं म्हटलं जातं. आपल्याकडे मराठीमध्ये अनेक गाणी सोळावं वरीस धोक्याचं म्हणून आहेत. हे बहकण्याचं वय आहे, हे कुठेतरी भुलण्याचं वय आहे, हे कुठेतरी धडपडण्याचं वय आहे. आणि अशा सोळाव्या वर्षी याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक माणसं जन्माला येतात की जी संत ज्ञानेश्वर माऊली वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिते, एक अध्यात्माचा वारसा निर्माण करते आणि एक व्यक्ती सोळाव्या वर्षी स्वराज्याची शपथ घेते आणि एक ऐतिहासिक वारसा निर्माण करते. म्हणजे आमच्या महाराष्ट्राला जसा आध्यात्मिक वारसा आहे, ऐतिहासिक वारसा आहे आणि त्या वारस्याची सुरुवात ही या वयाच्या सोळाव्या वर्षी झाली आहे आणि आता तुम्ही वयाच्या सोळाव्या वर्षीच्या थोड्याफार वर्षानं जवळपास जाणार आहात. त्याच्या मा-, त्याच्यासाठी तुम्हाला ही जागा खूप महत्त्वाची आहे. तुम्ही अशा जागेमध्ये आहात की ज्या वेळेस शिवाजी महाराज जगाच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून आलेले नव्हते. तुमच्या माझ्यासारखेच असतील, तुमच्या डोक्यात आत्ता जे विचार चालू आहेत त्याच पद्धतीनं थोड्याफार फरकात त्यांच्याही डोक्यात चालू असतील, पण त्यांचे संकल्प काय होते तुम्ही कल्पना करा. ही शपथ इतकी साधीसुधी नाहीये की ज्या काळामध्ये आदिलशाही, मोगलशाही आणि कुतुबशाही या चढत्या दमात होत्या आणि औरंगजेबाची सत्ता ही केवळ फक्त भारत देशापुरतं नव्हती तर ती आंतरराष्ट्रीय सत्ता होती आणि त्यावेळेस आमच्याकडे सगळंच प्रतिकूल आहे. अशा काळामध्ये सोबतच्या सवंगड्यांना घ्यायचं की जिथे गादी तयार नाही, वारसा तयार नाही, सगळं स्वतःच तयार करायचंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की राजांना असं वाटणं की इतक्या मोठ्या आसमानी सल्ता सुलतानीच्या विरोधात आपण लढू शकतो हे स्वतःला वाटणं आणि स्वतःला वाटल्यानंतर आपल्या अवतीभोवती असलेल्या आपल्या सवंगड्यांमध्ये तीच जाणीव निर्माण करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे ही जागा अशासाठी पवित्र आहे. मगाशी तुमचे सर सांगत होते की ही जागा पवित्र आहे, ही अशासाठीची पवित्र जागा आहे. या जागेनं आम्हाला पुरावा दिलाय की या जागेमध्ये जो संकल्प केला जाईल तो कितीही मोठा असू दे, कितीही अवघड असू दे, कितीही प्रतिकूल परिस्थितीवर मात करणारा असू दे, या जागेचं महात्म्य आहे की त्या संकल्पाला या जागेच्या श्रद्धेची आणि सोबत नंतर प्रयत्नांची, या दोन्हींची श्रद्धा आणि प्रयत्न या दोघांचीही जोड मिळाली तर तो संकल्प तडीस जातो. त्यामुळे मला तुम्हा सगळ्या मुलांना सांगायचंय की आज अनायासे तुमच्या शिक्षकांनी, तुमच्या शाळेनी तुम्हाला एका चांगल्या गोष्टीसाठी इथे आणलाय. जसा संकल्प शिवरायांनी केलाय तसं तुमच्या आयुष्यातलं छत्रपती पद तुम्हाला धारण करता आलं पाहिजे. कारण मला असं कायम वाटतं, आपल्याला जे येतं त्या क्षेत्रामध्ये आपण राजा झालो पाहिजे. आपण भले महाराष्ट्राचे राजा नाही होऊ, आपण देशाचे राजा नाही होऊ, आपण जगाचे राजे नाही होऊ, आता लोकशाही आहे, पण मला जे आवडतं, जे मला करायचंय त्याच्यामध्ये मी इतका सर्वोत्तम आणि प्रतिभावंत असेल की त्या क्षेत्रातला मी राजा असेल. आणि ते राजेपण मला कोणत्या क्षेत्रात मिळवायचंय याचा निश्चय जर तुम्ही आत्ता केलात, कुणाला चांगलं गाता येत असेल, कुणाला चांगलं चित्र काढता येत असेल, कुणाचं चांगलं वक्तृत्व असेल, कुणाला चांगला निबंधात लिहिता येत असेल, कुणाला चांगलं क्रिकेट खेळता येत असेल, कबड्डी असेल, खो खो असेल, जे जे काही आहे ते माझ्यामध्ये जे आहे त्यात मी सर्वोत्तम करेल आणि राजा होईल. असं होता येतं का? तुमच्याकडे असलेली एखादी गोष्ट किती सर्वोत्तम होऊ शकते याचं फक्त शिवचरित्रातलं एक उदाहरण सांगेल आणि इथं थांबेल, की जे उदाहरण तुम्हाला असं सांगेल की तुमच्या आतमध्ये जे आहे त्यात तुम्हाला सर्वोत्तम होता यावं. एक शेवटचं उदाहरण दोन मिनिटात सांगतो आणि थांबतो.
प्रसंग पुण्यातला आहे. पुण्यामध्ये लग्नाची अशी वराड चाललेलं असतं. नवरा नवरी नवरा नवरी मी आपलं पाहतोय म्हणजे नवरा नवरी घोड्यावर बसलेले असतात, ताशे वाजंत्रीवाले वाजवत असतात आणि वराडी मंडळी जी आहे ती अशी एका चौकात ती मिरवणूक येते, लग्नाची वरात येते. राजे राजवाड्यातनं पाहत असतात आणि तिथे आल्यानंतर वराडी मंडळी असं अर्ध गोलाकार होतात आणि एक माणूस गुडघ्याला टेकून तिथे बसतोय आणि त्याच्या नऊ हातावर नारळ ठेवलेला आहे. सगळ्या माणसांचं लक्ष त्या माणसाकडे आहे आणि त्या माणसाचं लक्ष मात्र नऊ हातावरच्या नारळाकडे आहे. लोकांच्या डोळ्याचं पातळ लवतं न लवतं तोच तो नऊ हातावरचा नारळ गारद करतो आणि परत पहिली जागा घेतो. लोक टाळ्या वाजवतात, राजे हे कौशल्य पाहत असतात, राजांना देखील आनंद होतो. येसाजी कंक पुढे होतो आणि सांगतो, राज हा आपला जीवा महाला. पुण्यातल्या लग्नाची कोणती बी वरात असू दे, जीवाच्या कौशल्याशिवाय पुढे जातच नाही. तोपर्यंत जीवा राजांना भेटला नाही बरं का, पहिली भेट आहे. बघा नेतृत्वानं आणि राजानं माणसांमधले गुण कसे पारखायचे असतात, कसे निवडायचे असतात. राजांना कळतं की याच्याकडे काहीतरी नामी आहे. राजे त्या जीवाच्या खांद्यावर हात टाकतात आणि त्या जीवाला म्हणतात, अरे जीवा, तुझ्याकडे असं नामी कौशल्य आहे की जगामध्ये असं कौशल्य सापडायला दुर्मिळ आहे. जीवा इतका भोळा भाबडा, तुमच्या माझ्यासारखा असता तर छाती पुढं काढून उभा राहिला असता. जीवा भोळे भाबडेपणानं म्हणतो, राज तुम्हाला एक सांगू का? म्हणे सांग. तुम्ही माझं कौतुक करताय पण तुम्हाला खरं सांगतो, मला ना तेवढंच येतं बघा, दुसरं काय बी येत नाही. राजे हसतात की हा किती भोळा आहे. त्याच्या खांद्यावर हात ठेवतात आणि त्याला म्हणतात, अरे जीवा, माणसाला ना एखादीच गोष्ट यावी पण ती अशी नामी असावी ना की जगामध्ये तिला तोड नसावी. आणि तुझ्याकडे असं नामी कौशल्य आहे ना की ज्याला जगात तोड नाही. वेळ जर इतिहास सिद्ध करायची आली तर तुझं नामी कौशल्य असं उपयोगी पडेल ना की पुढं लाखो पिढ्या लाखो वर्ष तुझं नाव काढतील. बघा हा प्रसंग तिथे संपतोय. राजे जीवाला स्वराज्यात घेतात. नेतृत्वाकडे माणूस पारखणं हा जसा महत्वाचा गुण आहे, तसं दुसरं महत्वाची गोष्ट आहे की त्या माणसाची योग्य जागी योजकता करणं. आता हा जीवा महाले राजांना कधी आठवतोय? नऊ नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठची रात्र आहे. ही रात्र म्हणजे कधीची आहे माहिती आहे? दहा नोव्हेंबरला अफजल खानाचा कोतळा बाहेर काढलाय. नऊ नोव्हेंबरच्या रात्री बहिर्जी नाईक राजांच्या समोर आहेत की ज्यांना खानाच्या तळावर पाठवलं होतं आणि शेवटच्या महत्वाच्या खबरा द्यायला ते आलेत. बाकी सगळं त्यांनी सांगितलंय आणि बहिर्जी नाईकांचा हेरा हाच आहे, कारण ठरलेलं असतं असं दहा अंगरक्षक जे आहेत ते बाणाच्या टप्प्यावर राहणार असतात आणि दोन अतिशय महत्वाचे अंगरक्षक शामियान्याच्या जवळ असणार आहेत.
असा करार ठरलाय. बहिर्जी सांगतोय, राजे विचारतायत खान कोणते दोन अंगरक्षक घेऊन येतोय? बहिर्जी सांगतायत की खानाचा कुणावरच विश्वास नाही, एकच अंगरक्षक आणतोय, बडा सय्यद, ज्याला आम्ही सय्यद बंडा म्हणतो, त्याच्याशिवाय खानाचा दुसरा कुणावरही विश्वास नाही. आणि अंगरक्षक किती महत्वाचा आहे हे आम्हाला भारतात इंदिराजींच्या प्रकरणावरून सगळ्यांना माहिती आहे. तो बहिर्जी राजांना आतून सांगतोय, राजे खानाची जितकी तुम्ही काळजी घ्याल, काळजी म्हणजे त्याच्यापासून कसं वाचायचं आणि त्याला कसं मारायचं याच्या जशा योजना आहेत त्याच्यापेक्षाही जास्त धोकादायक हा बडा सय्यद आहे. म्हणे काय मजबूत आहे? नाही म्हणे मजबूत नाही, अंगलटीनं शिडशिडीतच आहे, पण इतकं नामी कौशल्य आहे, दांडपट्टा असा चालवतो असा चालवतो की नऊ हातावरचा माणूस गारद करतो आणि परत पहिली जागा घेतो. गारद होणाऱ्या माणसाला कळत नाही की कधी गारद झाला. इतकं जगातलं नामी कौशल्य बडा सय्यदकडे आहे. त्याच्यामुळे सगळ्यात जास्त धोका जसा खानाचा आहे तसा बडा सय्यदचाही आहे. त्यामुळे त्याच्यावरही काहीतरी उपाय असू द्या. बहिर्जी नाईक निघून जातात. राजे विचार करतायत, राजांनी ठरवलंय खानासाठी संभाजी कावजी कोंडाळकर की ज्यानं खानावर लक्ष द्यायचंय, राजांवर द्यायचंय. आणि राजे आता आठवतात की नऊ हातावरचा माणूस गारद करणाऱ्या, दांडपट्टा चालवणाऱ्या बडा सय्यदसाठी कोण? तेव्हा राजांना आठवण होते लग्नाच्या वरातीमध्ये नऊ हातावरचा नारळ गारद करणारा जीवा महाले. राजे जीवाला बोलावतात आणि सांगतात, उद्या तू फक्त बडा सय्यदवर लक्ष ठेवायचंय, बाकी कुणावरही नाही. आणि राजांच्या काळातली माणसं कशी होती माहितीये का? जेवढं काम देतील तेवढंच पार पाडायची. म्हणजे ते असं करायला जायची नाहीत की बडा सय्यदवर लक्ष ठेवायचंय, आता अफजल खान मरतच आलाय तर जाऊन त्यालाच उचलावं आणि त्यालाच मारावं. अजिबात स्वतःचं काम सोडायची नाहीत. जे काम सांगितलंय, जी योजना आहे तेवढीच फक्त सांभाळायची. आणि आता पुढचा इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की खानाचा कोतळा जेव्हा बाहेर काढला जातो तेव्हा तो ओरडतोय की दगा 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 दगा, या शत्रूनं दगा केला, याला ठार करा. आणि बडा सय्यद चालून येतोय, त्याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही, त्याच्याकडे लक्ष आहे फक्त आपल्या जीवा महालेचं. आणि आता हजारो लग्नांमध्ये दाखवलेलं जे कौशल्य आहे तो जीवा आपल्या शिवाजी राजांसाठी पणाला लावतो आणि येणाऱ्या बडा सय्यदचा हात इतक्या कौशल्यानं या खांद्यापासून असा वरती उडवतो की आकाशात उडणारा हात त्या बडा सय्यदच्या खाली त्याच्या समोर पडतोय, पण त्याला कळत नाही की आपला हात आहे. आणि हे कळायच्या आत दुसऱ्या वारानं बडा सय्यद गारद. आणि तेव्हापासून आपण म्हणू लागलो, होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. तुम्हाला या उदाहरणातनं मला हेच सांगायचंय की एक कौशल्य होतं फक्त जीवाकडे, की जे त्यांना जीवा पाड जोपासलं होतं. शिवाजीराजांनी ते कौशल्य ओळखलं होतं. ओळखणारा एकतर मुळात स्वतःकडे कौशल्य असलं पाहिजे, दुसरं त्याचा विकास केला पाहिजे, मग ओळखणारा राजा सापडेल, योजकता करणारा कुणीतरी सापडेल. पण त्याच्यासाठी तुमच्या आतमध्ये जे आहे त्याला मी इतकं सर्वोत्तम करेल जीवासारखं की तुमच्या आईवडिलांना वाटलं पाहिजे त्यांच्या जीवाचा तुकडा असलेला तुम्ही जीवा कधीतरी असंच त्याचं नाव काढाल. त्यामुळे अशा संकल्पाच्या मातीत तुम्ही आहात की इथली माती कपाळाला लावा आणि संकल्प करा, तुमच्या आतमध्ये जे आहे ते आतमध्ये इतकं आम्ही सर्वोत्तम आणि प्रतिभावंत करू की जगाला काहीतरी देऊ. आणि तुमच्या सगळ्या शिक्षकांचं मला कौतुक आहे की तुम्ही मुलांना हा वारसा देताय तितक्या तळमळीनं, कारण आज मुलांना पैसे मिळतील, सत्ता मिळेल, हॉटेल्स मिळतील, सगळं मिळेल, मजा मिळेल, मौज मजा मिळेल, एका मिनिटात मोबाईलवर अख्खं जग समोर राहील. पण हा जो वारसा आहे, हा वारसा देणं हीच आजची सगळ्यात मोठी गरज आहे. आणि तुम्ही सगळं देताय. मुलांना कदाचित ही कल्पना नसते. तुम्ही जेव्हा शाळेतल्या पंखातून, उबदार पंखातून बाहेर जाल तेव्हा तुम्हाला कळेल की बाहेरचं जग किती किती भयान आहे. अशा याच्यात तुमची ही सगळी मंडळी तुमच्यासाठी काम करतायत. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या देणार आहोत आणि एकदा तीन वेळा घोषणा करणार आहोत, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. चला, धन्यवाद. एका ऐतिहासिक ठिकाणी तुमच्या समोर बोलता आलं.
दोनच मिनिटं थांबा, आपण एक हीच अशीच शपथ घेणार आहे आपण या ठिकाणी.
क्या बात, क्या बात.
हा, एक मिनिट,
आभार बोला की.
आभार व्यक्त थांबा की सरांचे आभार मानू दे.
आभार मानतो,
एकच. हा, ए ए पहा, ए परा पहा किती मोठा योगायोग आजचा आहे. तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी विद्यालयाचे सर आम्ही सगळे शिक्षक आणि विद्यार्थी या ठिकाणी या पवित्र भूमीमध्ये
आणि तुम्हाला एक विनंती फक्त करेल की काय झालंय, मला तुमच्याशी खूप बोलायला आवडतं, पण आता इथं मिनिटं अपुरी आहेत. तुम्ही त्या मोबाईलचा घरी गेल्यावर जर चांगला उपयोग केलात की Prashant Deshmukh व्याख्यान असं जर शोधलं तर माझं Prashant Deshmukh नावाचं चॅनल आहे, ते सबस्क्राईब करा, तुम्हाला सगळी व्याख्यानं ऐकायला मिळतील.
अ, तर आमचा हा जो मानस आहे आज सर, व्यसनमुक्ती, मोबाईलपासून दूर राहणं, पर्यावरणाचं रक्षण करणं आणि आरोग्याविषयीची तंदुरुस्तीच्या बाबतीची शपथ घेणं, म्हणजे या सगळ्यांसाठी आज छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ठिकाणी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्या ठिकाणी अशा प्रकारची शपथ घेण्यासाठी सर आम्ही आलोय.
आभार मानतो. आणि हे येतील परत.
आणि योगायोगानं आज खूप मोठा योग, अशी संधी सर कधी मिळत नाही. अतिशय सुंदर अशा शब्दांमध्ये सरांनी आमच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली, स्फूर्ती दिली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाव्या वर्षी जे केलं आणि शपथ घेऊन प्रतिज्ञा घेऊन त्या ठिकाणी हिंदवी स्वराज्याची स्थापना अतिशय म्हणजे चारी बाजूला संकट असून अनेक क्षेत्र असून त्यांच्याशी झुंज देऊन अगदी साध्या भोळ्या बारा मावळ्यातल्या संग सवंगडासह स्वराज्य स्थापन केलं, तशाच प्रकारे सरांनी आपल्याला सांगितलंय की तुम्ही एक निश्चय करा, एक प्रतिज्ञा करा आणि त्यामध्ये सर्वोच्च बना. सर निश्चितपणानं तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी विद्यालयाचे आमचे विद्यार्थी हा संकल्प आज निश्चित करतील. आपण इथं योगायोगानं भेटलात आणि सुंदर अशा पद्धतीनं आम्हाला या ठिकाणी उद्बोधित केलं, त्याबद्दल देशमुख सरांचं तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक असा आभार मानतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.
ए मुली चला दोन चवळी खाली या, येता ना खाली.
चला येऊ का सर? बरं घ्यायचं.
एकदा परत यांची शपथ घेणार आहोत आम्ही.
अच्छा
एक दोनच मिनिटं फक्त.
चालेल, अगदी अगदी
तेच मुळात नावच दिलंय शपथ स्वनिर्माणाची.
मुलं ह्या बाजूला घेऊ का? मुलं ह्या बाजूला घेऊ का?
हा या लवकर, एका बाजूने मुली आणि मुलं उभं राहिला.
फिरव असं सगळं.
एक पाच मिनिटं मोजून.
ए मुलं इकडे या, चल.
अगदी अगदी.
ए ओळी करा. ए चल रे. ए या लवकर. ए पुराणो
Thank you.
आणि आम्हाला भेटलात म्हणजे आता कायमचे भेटलात तुम्ही.
नाही नाही हो, तुमची भेट झाली.
<laughs> वाईकरांना आम्हाला सातारा हो तर वसंत
<laughs>
सर, आम्ही नाही नाही आमच्या गॅदरिंगला प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही बोलवणार.
व्याख्यानमालेमध्ये नाही नाही मला तुम्ही कार्ड द्या वसंत व्याख्यानमालेचा, मी संयोजक आहे.
काय म्हणताय, काय नाव?
होय <laughs> राजेश भोज.
कारण मी तुमच्या व्याख्या मला उदय निरगुडकरांनी सांगितलं होतं तुमच्या व्याख्यान.
हो, उदय निरगुडकरचं मी सूत्रसंचालन केलं, आत्ता ते आले होते वाईट त्यावेळी.
क्या बात. कारण माझं पासवर्ड आनंदाचा कार्यक्रम ते असताना टीव्हीवर चालायचा झी चोवीस तासला, झी चोवीस आत्ता पण आले होते त्याच्या.
होय का? हा नाही नाही ते आत्ता आमच्याकडे जो कार्यक्रम झाला ना, मीच ते सूत्रसंचालन.
आणि अगोदर याला पण आले होते ते, आपल्या वसंत व्याख्यानमालेलाही आले होते.
हो.